नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कार्तिकी पौर्णिमा व गुरु नानक जयंती निमित्ताने पूज्य बहावलपुरी भवन येथील शिवमंदिरावर हर्षकुमार रेलन यांच्या हस्ते उभारण्यात आला भगवा ध्वज. कार्तिकी पौर्णिमा व भगवान गुरुनानक यांच्या जयंती निमित्ताने धुळे शहरातील कुमारनगर पूज्य बहावलपुरी पंचायत भवन येथील भगवान शिवजींच्या मंदिरात भाविक भक्तांना केसरयुक्त दुधाचे आज प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक श्री हर्षकुमार रेलन यांच्या हस्ते शिवजींच्या मंदिरावर भगवा ध्वज उभारण्यात आला असून या मंदिरात असंख्य भाविक पूजा अर्चा करण्यासाठी येत असतात. दरम्यान मंदिरात दैनंदिन पूजा पाठाचे पठण करण्यात येत असल्याची माहिती देखील यावेळी आयोजकांतर्फे देण्यात आली. दरम्यान याप्रसंगी राजेश मेहता, अंकित रेलन, शेखर वधवा, रवींद्र तनेजा, उदित भगत यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रशांत महेंद्रलाल तनेजा. कार्तिक पौर्णिमा गुरुनानक जयंतीनिमित्त धुळे शहरात कुमारनगर पूज्य बहावलपुरी पंचायत भवन येथील भगवान शिवजीच्या मंदिरात भाविक भक्तांना केसरयुक्त दुधांचे वाटप करण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक श्री हर्षकुमार रेलन यांच्या हस्ते शिवजीच्या मंदिरात भगवा ध्वज उभारण्यात आला. यावेळी राजेश दयानंद मेहता, अंकित रेलन, शेखर वधवा, रवींद्र तनेजा, उदित भगत, आनंद तनेजा, प्रशांत तनेजा उपस्थित होते.